नमस्कार. भावना व्यक्त करता येणं, बीइंग एक्सप्रेसिव्ह ज्याला आपण म्हणतो. मित्रांनो, हा एक मोठा सद्गुण आहे असं मला वाटतं. राग असेल, भय असेल, शोक असेल, चिंता असेल, असे अनेकविध दुर्गुण ज्याला मी म्हणेल असे माणसामध्ये असतात. परंतु राग आला तरी एक्सप्रेस करायची नाही, चिंता वाटली तरी बोलून दाखवायचं नाही. या गोष्टीमुळे शरीरातील कर्षण नावाची गोष्ट, कॅटाबॉलिझम नावाची गोष्ट रॅपिडली होते, म्हणजे स्निग्धता कमी होते आणि त्यामुळं आमाशय असेल, हृदय असेल, किडनी असेल, एव्हाना ब्रेन म्हणजे मस्तिष्क असेल किंवा रक्त असेल, यांच्या ठिकाणची स्निग्धता कमी झाल्यानंतर आपण गंभीर आजाराला बळी पडतो. मग आपण म्हणतो, अरे रे रे, तो निर्व्यसनी होता तरी पण त्याला कॅन्सरसारखा आजार कसं काय झाला? तर सत्व कमी असताना अशा पद्धतीचे दुर्गुण जर का तुमच्या ठिकाणी असतील तर निश्चितपणे स्प्लिट करा, बाहेर काढून टाका आणि एक्सप्रेसिव्ह राहा, भावना व्यक्त करायला शिका. Thank you.